मुकुट परीक्षित राजाने ज्या वेळेस घातला होता तो जरासंधाचा होता. मग जरासंधाचा कसा, ज्या वेळेस युद्ध झालं होतं भीमाने तो मुकुट आणला होता आणि घरी ठेवला होता. आणि हस्तिनापुरातून ज्या वेळेस भगवान परमात्मा गेले होते पांडवांना राज्य देऊन, त्याच्यानंतर पांडव सुद्धा स्वर्गारोहणे सतोपंथ बद्रीनाथच्या पाठीमागे आहे, तिथून गेले होते स्वर्गाला. आणि ते सर्व परीक्षित राजा नंतर उत्तराधिकारी आणि राजा झाला होता या पृथ्वी तलावरला. मग राजा झाल्याच्या नंतर त्याने तो घरातला मुकुट आपला पुरता समजून तो मुकुट घातला होता. मग त्या मुकुटामध्ये कलीचा वास होता आणि त्या मुकुटाला संग झालेला होता जरासंधाचा. जरासंधाचा संग त्या मुकुटाला आणि मुकुटाचा संग परीक्षित राजाला. मग त्या परीक्षित राजाला त्या मुकुटाने जो संग झाला तिची बुद्धी सुद्धा विपरीत झाली आणि विपरीत होऊन तिने विपरीत कार्य केलं. साधूच्या गळ्यामध्ये मरेल साप टाकला. त्याचप्रमाणे संगतीचा परिणाम जर एवढ्या मोठ्या परीक्षितीला म्हणजे भगवान परमात्म्याने ज्याला गर्भामध्ये दर्शन दिलं होतं, त्याची रक्षा केली होती, त्याला संगतीचा परिणाम चुकला नाही तर तुम्ही आम्ही कोण आहोत? विठ्ठल विठ्ठल. तर तुकाराम महाराज म्हणतात, मला जर काही जर इच्छा असेल मनामध्ये, फक्त एकच इच्छा आहे. काय इच्छा आहे? अभंगाच्या <clears throat> तिसऱ्या चरणामध्ये सांगतात,
नलगे मुक्ती दाना संपदा, नलगे मुक्ती दाना संपदा, नलगे मुक्ती धन संपदा, नलगे मुक्ती धन संपदा, नलगे मुक्ती दाना संपदा, नलगे मुक्ती दाना संपदा, नलगे मुक्ती धन संपदा, संत संग सदा संत.
न लगे मुक्ती धन संपदा, संत संग देई सदा. कारण संघ, हे बघा, मी सर्व संसारी लोक आहात, कारण संसार हा म्हटलं तर संगतीचा खूप मोठा परिणाम होत असतो. तुमच्या मुलांना जर तुम्हाला काही जरी बनवायचं असेल, काही कुठलीही गोष्ट जर त्याला तुम्हाला करवून घ्यायची असेल, त्याच्याकडून तुम्ही जर त्याचं भविष्य बघत असेल, त्याच्या जीवनाचा तुम्ही शिल्पकार आहात, कारण त्याला काय बनवायचं तुमच्या हातात आहे. त्याच्यामुळं त्या मुलाचा संघ कसा आहे, त्याला कोणत्या संगतीत पाठवलं, हे खूप गरजेचं आहे बरं का. कारण संसारामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये व्यक्ती ग्रस्ती जरी असला म्हणजे ग्रस्तामध्ये म्हणजे काय असतं, आपण हे म्हणजे ग्रस्त झालेलो असतो. कशाच्या पाठीमागं, पैशाच्या पाठीमागं म्हणा, आणि एक काहीतरी कमवायचं. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये कधीतरी असं शांत बसून विचार केलात का? कारण हे माझ्या मनातले बोलतोय मी. तुम्ही काही जरी तुम्हाला कीर्तनातून घेऊन जाता जरी नाही आलं, फक्त एवढं घेऊन जा. सगळ्यांनी ध्यान द्या माझ्याकडे, सगळ्यांनी सर्वांगाचे कान करून ऐका. जेवढे पाठीमाग असतील सगळ्यांनी ध्यान द्या. हे बघा, तुमच्या जीवनामध्ये तुम्ही सर्व काही कमवलं, आणि मी सुद्धा माझ्या जीवनामध्ये मी बघतोय माझ्या जीवनाचं जे काही सार आहे. आता मला म्हणजे समजायला याच्यामुळं लागलं की मी ज्यांच्या संगतीत राहिलो त्यांचं हे एक वाक्य आहे, एकच वाक्य. तुम्ही कधी तुमच्या जीवनामध्ये असं शांत बसून असं कधी विचार केला का, हे चालू काय आहे, काय चालू आहे, जन्म कसा काय झाला आपला, आपण खाल्ल्याच्या नंतर पाचन क्रिया कशी होते, आपण बरं मेल्याच्या नंतर कुठं जाणार आहे, आपण हे सगळं कमवतो, घेऊन जाऊ शकतो का? घेऊन जाऊ शकतो का? नाही. बरोबर आहे. मग आपण हे घेऊन जाऊ शकत नाही. आपण जेवढं पण काही करतोय या संसारामध्ये, याच्यावर आपला काही अधिकार आहे का? नाही. तुम्ही नंतर वयस्कर झाल्याच्या नंतर, वृद्ध झाल्याच्या नंतर तुमच्या हातात काही राहतं का? मग हे सर्व खटाटोप हे सगळं तुम्ही कशासाठी करतायत, कधी विचारलं तुमच्या मनाला? कारण मनुष्याने आपल्या मनासोबत बोललं पाहिजे. मी